पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान पदाचा शपथविधी सोहळा पार पडत असताना अमरावती शहरात राजकमल चौकात भाजप वतीने जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जल्लोष संपल्यानंतर मात्र याच ठिकाणी शेकडो युवकांनी आक्रमक घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. या दरम्यान चौकात लागलेले बळवंत वानखडे यांच्या शुभेच्छाचे बॅनर फाडून घोषणा देण्यात आल्या. याच घटनेच्या विरोधात शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी दहा जूनला सिटी कोतवाली पोलीस स्टेशनवर धडकलेत. डीसीपी गणेश शिंदे यांच्यासमोर शहर काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, महिला अध्यक्ष जयश्री वानखडे, सलीम मिरावाले, अभिनंदन पेंढारी, पंकजा मेश्राम, समीर जवंजाळसह शेकडो पदाधिकारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेत. यावेळी बॅनर फाडणाऱ्या घटनेला जबाबदार असणाऱ्या विरुद्ध कडक कारवाईची मागणी करण्यात आली.
या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे यांचे जे बॅनर काही समाजकंटकांनी जे फाडले आहे ते एकदम लाजीरवाणी आणि आम्ही त्याचा निषेध करतो. त्यांच्यावर या चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आज आम्ही सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या तर्फे आम्ही सगळे इथं निवेदन द्यायला आलो होतो. कारण आम्ही याच्या अगोदरही सी पी साहेबांना आम्ही सांगितलं आहे, काही लोकांना हे हार पचून नाही राहिली म्हणून ते अमरावती शहरामध्ये दंगली घडवण्याच्या तयारीमध्ये आहे. आम्ही वारंवार सांगत आहे, हे कालचाही जो प्रकार आहे तोच प्रकार आहे, ते दंगली घडवण्याचा प्रकार आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने याची खबरदारी घेऊन जे जे याच्यात दोषी आहे त्यांच्यावर चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
सिटी कोतवालीसह गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत बळवंत वानखडे यांच्या शुभेच्छाचे बॅनर फाडल्याने दोन्ही पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात यावे अशीही मागणी करण्यात आली.
चे खासदार माननीय बळवंत भाऊ वानखडे यांचे राजकमल, रविनगर आणि इरविन चौक या ठिकाणी त्यांचे बॅ बॅनर फाडण्यात आले. या समाजकंटकांनी ते बॅनर फाडले हे निश्चितच, कारण हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये हे सगळं येऊनच जाईल. हार जीत ही चालणारच आहे, ही गोष्ट त्यांनी ॲक्सेप्ट करायला पाहिजे आणि कुठल्याच गोष्टी शहरामध्ये दंगलीचं वातावरण निर्माण करू नये असं मी अमरावती शहरातील सर्व जनतेला सांगते आहे.
यावेळी काल रात्रीच पोलिसांनी वीस ते पंचवीस जणांविरुद्ध कलम चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे तेहतीस, एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. यात सात युवकांना ताब्यात घेतले आहे अशी माहिती डीसीपी गणेश शिंदे यांनी स्पष्ट केली.
मध्ये केंद्र सरकारच्या शपथविधी दरम्यान जो जल्लोषचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, या कार्यक्रमाच्या दरम्यान काही कार्यकर्त्यांनी त्या माननीय खासदार नवीन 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 निवडून आलेले खासदार बळवंत भाऊ यांचं पोस्टर फाडलं आणि त्या अ, संबंधाने आम्ही कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये एकशे त्रेचाळीस, चारशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचप्रमाणे या प्रकरणामध्ये आत्ता पावेतो एकूण सात अ, जे आहेत आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि आणखीनही काही अ, आरोपी याच्यामध्ये अटक होतील. याबाबत आमची कारवाई कोतवाली पोलीस ठाण्याच्या मार्फत अजून सुरू आहे.
काय सांगा सर, अमरावती शहरामध्ये क्रियाला प्रतिक्रिया म्हणून उत्तर दिलं जात आहे अमरावती शहराचं राजकारण.
अमरावती शहरामध्ये हे जे काही पोस्टर्स लागलेले आहेत किंवा असं जे काही पुन्हा वाद होऊ नये याच्याकरता काल रात्रीच आम्ही संपूर्ण कॉर्पोरेशनच्या मदतीने सगळे पोस्टर्स काढून घेतलेले आहेत आणि जे कोणते अवैध अल इलिगल बिनापरवानगीचे पोस्टर असतील ते सर्व पोस्टरसुद्धा आम्ही आजही दिवसभरात काढून घेणार आहोत. त्याचबरोबर अशा पद्धतीचे कोणी पोस्ट फॉरवर्ड करू नये, सोशल मीडियावर काही अपप्रचार किंवा चुकीच्या पद्धतीचे संदेश देऊ नयेत याच्याकरता आमच्या सोशल मीडिया लॅबमार्फत त्यांच्यावर सुद्धा जे चुकीच्या पोस्ट किंवा समाजाच्या किंवा भावना भडकावून शहरातील वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं जर कोणी पोस्ट फॉरवर्ड करत असेल तर तशा पोस्टवर सुद्धा आम्ही कारवाई करत आहोत आणि आमची सोशल मीडिया लॅब त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीच्या अफवांना किंवा कोणत्याही प्रकारच्या अशा पोस्टला किंवा कोणी सांगितलेल्या गोष्टींना, चुकीच्या गोष्टींना बळी पडू नका.